क्षेत्ररक्षण स्वीकारलं आणि फलंदासाठी आमंत्रित केलं ते म्हणजेच गुढेघर संघाला. दंडनगरी गाव आपण या ठिकाणी पुन्हा एकदा काही सन्मान घेणार आहोत. दंडनगरी गावचे सुपुत्र लहूजी काप यांचा सन्मान केला जातो. त्यांनी देखील व्यासपीठावरती यायचं आहे. दंडनगरी गावचे सुपुत्र लहू काप यांचा सन्मान केला जातोय.
बुके घेऊन जा, बुके पण घेऊन जा.
सन्मान केला जातोय त्या ठिकाणी दंडनगरी गावचे सुपुत्र त्यांचा सन्मान केला गेलाय. धन्यवाद सर. त्यानंतर पुढील सन्मान आपण या ठिकाणी घेणार होतो म्हणजेच अनिलजी कावनकर यांचा देखील सन्मान केला जातोय. त्यांना देखील व्यासपीठावरती यायचं आहे. अनिलजी कावनकर, ठीक आहे. चला त्यानंतर आपण पुढील मॅचला लगेच सुरुवात करणार. क्षेत्ररक्षण सजवताना आपण पाहतोय स्क्रीनवरती पाहायला मिळते पन्हळी खुर्द संघाचे सर्व खेळाडू आणि कर्णधार यांना आपण पाहतोय. सलामीचे फलंदाज मैदानामध्ये येऊ द्या गुढेघर संघाचे. चला लगेच क्षेत्ररक्षण सजवायचं आहे पन्हळी खुर्द आणि सलामीचे फलंदाज येऊ द्या मैदानामध्ये. गुढेघर संघाचे सलामीचे फलंदाज. सलामीचे फलंदाज दोन्ही मैदानामध्ये येताना आपण पाहतोय क्षितिज आणि अमोल. अमोल आणि क्षितिज दोन्ही सलामी फलंदाज मैदानामध्ये येतात. गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज देखील पाहायला मिळतील. गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज प्रणय तयार होतोय. तर फलंदाजसाठी दोन्ही फलंदाज मैदानामध्ये येताना आपल्याला पाहायला मिळतात. खास करून अमोल वैराग आणि क्षितिज कदम हे दोन्ही गुढेघर गावचे हार्ड हिटर फलंदाज. सेकंड राऊंडचा हा दुसरा सामना या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. गुढेघर वर्सेस पन्हळी खुर्द या दोन संघांदरम्यान.
त्यांनी बॉल स्टॉप तेच केला असता ना, ते जाऊन आला असता.
लेट्स प्लेचा इशारा येतोय पंचांचा. सामना चालू केला जातोय. गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज पुन्हा एकदा तयार. पहिला चेंडू प्रणय यांचा. पहिला चेंडू ऑफसाईडच्या दिशेने त्या ठिकाणी कट केला, चेंडू घेऊन काढलाय कव्हर त्यांनी पॉईंटच्या गॅप मधून निघून चालला चेंडू सीमारेषा पार येतोय दणदणीत. पहिला चौकार, 4 धावा. गेले गुढेघर संघाचं. अमोल वरायकांच्या बॅटमधून पुन्हा एकदा पुढचा चेंडू आहे.
ए दादा,
आता मात्र पुन्हा एकदा फुल लेंथ चेंडू ऑन साईडला घेऊन काढलाय.
बॉल चाल बाहेर.
शॉर्ट बॅकवर्ड स्क्वेअर लेग मध्ये त्या ठिकाणी चेंडू अडवला गेला. तोपर्यंत एक धाव पूर्ण केले. एका धावेवरती समाधान मानतात दोन्ही फलंदाज. धावसंख्या एक पुढे सरकली ती म्हणजेच गुढेघर संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते 2 चेंडू आणि 5 धावा. गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज पुन्हा एकदा प्रणय तयार आहे. पंचांच्या डाव्या बाजूने स्ट्राईक वरती आहेत क्षितिज. पहिला चेंडू प्रणय यांचा फेस करतील. दुसऱ्या षटकातील दुसऱ्या सामन्यातील आता मात्र पुन्हा एकदा लिडिंग येत लागले, चेंडू निघून चाललाय शॉर्ट थर्ड मॅनला. तोपर्यंत चेंडू अडवीपर्यंत एक धाव पूर्ण केले आणि त्या ठिकाणी झेलची संधी होती यष्टीरक्षकांना, थोडे मात्र मिस केले आहे. तोपर्यंत एक धाव पूर्ण करतायत. एका धावेने धावसंख्या वाढली आहे. धावसंख्या जाऊन उपस्थिती 6 धावसंख्येवरती. आता मात्र क्षितिजचा एक झेल त्या ठिकाणी कितपत महाग ठरतोय पन्हळी खुर्द संघाला पाहायला मिळेल. पुन्हा एकदा पुढचा चेंडू प्रणय यांचा गोलंदाजी मार्कवरती आणि पुन्हा एकदा चेंडू घेऊन काढलाय. डीप लॉंग ऑफला चेंडू ट्रॅव्हल होतोय. एकदा पुन्हा करतायत. दुसऱ्या धावेसाठी कॉल केला जातोय. सुंदर रनिंग बिटवीन the wicket आणि बघता बघता त्या ठिकाणी 2 धावा पूर्ण केल्यात. सुंदर रनिंग बिटवीन the wicket पाहायला मिळते, खास करून क्षितिज आणि अमोल यांच्यामध्ये. दोघांमध्ये कॉल पूर्णपणे रिसीव्ह केला गेला नाही. तोपर्यंत 2 धावा पूर्ण होत्या. 2 धावांनी धावसंख्या वाढली आहे. धावसंख्या जाऊन पोहोचते ती 8 या धावसंख्येवरती. पहिल्या षटकाचा खेळ चालू असताना धावसंख्या झाली 8. पुन्हा एकदा प्रणय गोलंदाजी मार्कवरती तयार आहे. ऑन साईडला आपण क्षेत्ररक्षण पाहिलं तर क्षेत्ररक्षण पाहायला मिळत आहे. पुढचा चेंडू आहे. शॉर्ट पिच चेंडू पुन्हा एकदा चेंडू घेऊन काढलाय. डीप स्क्वेअर लेगमध्ये थोडासा मिसफिल्डिंग होते. तोपर्यंत चेंडू निघून जातोय सीमारेषा पार. येतोय दणदणीत चौकार. मिळतील धावा.
4 धावेनंतर धावसंख्या जाऊन पोहोचले ती म्हणजेच 12 या धावसंख्येवरती. पहिली षटक संपते का धावसंख्या झाले 12. बघूया उर्वरित 2 षटकामध्ये किती धावा जमवतात. गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज निनाद पुन्हा एकदा तयार आहे. मागील मॅचचा मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार असा खेळाडू निनादला आपण या ठिकाणी पाहतोय. पुन्हा एकदा पहिला चेंडू उजव्या यष्टीच्या खूप बाहेरचा चेंडू पंच व्हाईट करार करतात. अवांतर धावेत बल घातले. एक्स्ट्रा मध्ये एक धाव टोटलमध्ये ऍड होते. एका धावेने धावसंख्या वाढली आहे. धावसंख्या जर पोहोचते ती म्हणजेच 13 या धावसंख्येवरती. सुंदर प्रकारची गोलंदाजी पाहायला मिळते आतापर्यंत. बघूया पुन्हा एकदा कशा प्रकारचा चेंडू गोलंदाजी केली जाते ती निनाद यांच्याकडून. आणि आता मात्र पुन्हा एकदा ब्रेक चेंडू आहे. झेलची संधी चकवल्या त्या ठिकाणी फलंदाज क्षितिजाना. संपलाय खेळ, टिपलाय झेल. Thank you DJ. धावसंख्या झाली ती म्हणजेच 13 या धावसंख्येवरती पहिला गडी बाद झालाय गुढेघर संघाचा. याच्यानंतरचा जो होणारा सामना आहे तो देखील आपल्या ठिकाणी पाहायला मिळेल. गोंडघर वर्सेस आंबेत या दोन संघांदरम्यान सामना असणार. दोन्ही संघाच्या कर्णधारांना विनंती आहे, आपण टॉस का बॉस या ठिकाणी येऊन थांबायचा. आपला इनिंग्स ब्रेक मध्ये टॉस केला जाणार आहे. वन डाऊन फलंदाजासाठी आले तर कुणाल, लेफ्ट हँड फलंदाज स्ट्राईक वरती आहेत अमोल वैराग. गोलंदाजी मार्कवरती पुन्हा एकदा गोलंदाज निनाद तो कशा प्रकारची गोलंदाजी करतोय कुणाल यांच्यासाठी. पहिला चेंडू फेस करतील कुणाल निनाद यांचा. पहिला चेंडू फुलटा चेंडू त्या ठिकाणी स्वीप केले, चेंडू घेऊन काढलाय. डीप स्क्वेअर लेग मध्ये एक धाव पूर्ण होते. एका धावेवरती समाधान मानतात दोन्ही फलंदाज. धावसंख्या 1 ने वाढले. धावसंख्या जाऊन पोहोचले ते म्हणजेच 14 या धावसंख्येवरती. पुन्हा एकदा राईट आर्म ओव्हर the विकेटचा गाठ घेताना गोलंदाज निनादला आपण पाहतो. क्षेत्ररक्षण सजवले स्ट्राईक वरती पुन्हा एकदा अमोल. अमोल बघूया पहिला चेंडू फेस करतात निनाद यांचा. आणि मात्र आता मात्र लेग त्या ठिकाणी चेंडू हाताळला होता. लेग ब्रेक प्रकारचा चेंडू, चेंडू बॅटच्या पट्ट्यामध्ये येत नाही तो अमोल वैराग यांच्या निर्धाव चेंडूची सांगता होते. सुंदर गोलंदाजीचा नजारा आतापर्यंत पेश करतात गोलंदाज निनाद. सुंदर गोलंदाजी पाहायला मिळते.
पुन्हा एकदा बघा कशा प्रकारची चेंडू टाकतायत. व्हेरिएशन पाहायला मिळते, चेंज ऑफ the pace अशा प्रकारची चेंडू फेक करताना गोलंदाज निनादला आपण पाहतोय. आता मात्र पुन्हा एकदा स्वीप केले, चेंडूला घेऊन काढले. डीप बॅकवर्ड स्क्वेअर लेग मध्ये चालला चेंडू. एक धाव पूर्ण होते, दुसऱ्या धावेसाठी कॉल केलाय. सुंदर आणि मिठी विकेट. बघता बघता 2 धावा पूर्ण करतायत. 2 धावांनी धावसंख्या वाढली आहे. गुढेघर संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते ते म्हणजेच 16 या धावसंख्येवरती. धावसंख्या झाल्या 16. आपण या ठिकाणी पाहतोय पोस्टुरे भावकी चषक 2025 चा दैदिप्यमान सोहळा. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज तयार आहेत निनाद, स्ट्राईक वरती अमोल. आता मात्र पुन्हा एकदा ऑफ ब्रेक चेंडूला कट केले, चेंडू घेऊन काढलाय. पॉईंट आणि कव्हरच्या मधून चेंडू जातोय सीमारेषा पार. येत आहेत धावा 4, मिळतोय चौकार. Thank you DJ. 2 षटक संपते कर धाव संख्या होते ती 20 धावा. तिसरे षटक शेवटचे षटक आहे, निर्णायक षटक असणार बघा. गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज तयार होत आहेत. स्ट्राईक वरती आहेत कुणाल, नॉन स्ट्राईक एंड वरती आहेत अमोल. आतापर्यंत समीकरण जर पाहिलं, अमोल आतापर्यंत 7 चेंडूमध्ये 17 धावांवरती फलंदाजी करताना पाहायला मिळतोय, तर कुणाल 1 चेंडूमध्ये 1 धावांवरती फलंदाजी करताना पाहतोय. गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज ओमकार. वैयक्तिक पहिले, संघासाठी तिसरे. पहिला चेंडू कुणाल यांच्यासाठी. शॉर्टपिच चेंडू आहे, चेंडूला त्या ठिकाणी खेळण्याचा प्रयत्न होता, झेल मात्र त्या ठिकाणी सुटते, जीवनदान मिळते आणि एक धाव पूर्ण होत आहेत कुणाल आणि अमोल यांच्याकडून. एका धावेने धावसंख्या वाढले. धावसंख्या जाऊन पोहोचली ती 21, 21 या धावसंख्येवरती. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज तयार आहेत, स्ट्राईकवरती आहेत अमोल. ओमकारला आपण गोलंदाजी करताना पाहतोय. पंचाच्या डाव्या बाजूने 10-12 पावलांचा रडप घेऊन ओमकारांच्या षटकातील पहिला चेंडू या ठिकाणी फेस करणार आहेत अमोल. बघा कशा प्रकारची गोलंदाजी करतोय. शॉर्ट पिच चेंडू पुन्हा एकदा चेंडू घेऊन काढलाय. फाईन लेगच्या डोक्यावरून निघून जातोय चेंडू. शॉर्ट फाईन लेगच्या वरून निघून गेला चेंडू, आउट ऑफ the plot, सीमारेषा पार येतोय. पुन्हा एकदा चौका 4 धावांसाठी.
नखरे नवाबी.
जपून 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 जा रे, पुढे धोका आहे. धोका कोणाला पाहायला मिळेल, गोलंदाजी करणाऱ्या संघाला की फलंदाजी करणाऱ्या संघाला? येणारी काही चेंडू शिल्लक आहेत. गोलंदाजी मार्गवरती पण एकदा गोलंदाज तयार आहेत. स्ट्राईक वरती आहेत फलंदाज अमोल वैराग. पुढचा चेंडू आहे आणि आता मात्र पुन्हा एकदा फ्लिक केले, चेंडू खेळ काढलाय फायनल क्षेत्रामध्ये. आता मात्र धोका त्या ठिकाणी निर्माण झालाय तो म्हणजेच गुढेघर संघाला आणि फलंदाज बाद होतोय. Amol Vairag back to pavilion. Thank you DJ. पुढील मॅचचा टॉससाठी या ठिकाणी गोंडगर आणि आंबे दोन्ही संघाच्या कर्णधारांनी या ठिकाणी येऊन थांबायचं आहे. स्ट्राईक वरती आले न्यू फलंदाज रोहन शिगवण. बघूया उर्वरित चेंडूवरती कशा प्रकारची फलंदाजी करतोय. पुढचा चेंडू
जा खाली. आंबे, हा आंबे कोण
पंचांकडे वाईटसाठी दाद मागितल्या, परंतु सरळ निघून जातो चेंडू यष्टीरक्षकांच्या हातामध्ये. स्टेप आउट मारण्याचा प्रयत्न होता. अवे फ्रॉम the body त्या ठिकाणी चेंडू हाताळला गेला. निर्धाव चेंडूची सांगता झाली. सुंदर गोलंदाजीचा नजारा गोलंदाजाने आतापर्यंत पेश केलाय.
राजू, सन्मान चिन्ह दोघा पण.
गोलंदाज ओमकारला आपण पाहतोय. पुन्हा एकदा पुढचा चेंडू आहे आणि आता मात्र पुन्हा एकदा टॉपेज लागते. चेंडूची संधी आहे. झेल खाली तो क्षेत्ररक्षक झेल सुटतोय. जीवनदान मिळते तोपर्यंत एक धाव पूर्ण केले आहे. दुसऱ्या धावेसाठी कॉल केलाय. सुंदर रनिंग बिटवीन the wicket पाहायला मिळते आणि बघता बघता तिसऱ्या धावेसाठी मात्र या ठिकाणी रोहनला धावबाद व्हावं लागतंय. दोन धाव मिळतात. दोन धावेने धावसंख्या जाऊन पोहोचते ती 25, 25 या धावसंख्येवरती, 27 या धावसंख्येवरती.
27.
28 धावांचं टार्गेट त्या ठिकाणी
टॉस घेऊन.
सेट केले गेले गुढेघर संघाकडून.
ए राजू,
तत्पूर्वी आपण आता या ठिकाणी टॉस घेणार होतो, म्हणजेच
आबा आले पुढे गोंडगर.
गोंडघर वर्सेस आंबेत दोन्ही संघाच्या कर्णधारांमध्ये टॉस होतोय. आंबेत संघाचे कर्णधार देखील त्या ठिकाणी आलेत.
ए योग्या,
गोंडघर संघाचे देखील कर्णधार त्या ठिकाणी टॉस केला जातोय.
सन्मान चिन्ह दे, सन्मान चिन्ह.
मान्यवरांच्या हस्ते टॉस केला जातोय दोन्ही संघांदरम्यान.
टॉस स्विंग केला गेलाय. टॉस त्या ठिकाणी नाणेफेकीचा कौल जिंकलाय कोणत्या संघाने? हात वरती करायचंय. आंबे संघाने नाणेफेकीचा कौल जिंकलेला आहे आणि डिसिजन त्या ठिकाणी पाहायला मिळेल.
क्षेत्ररक्षक
तोपर्यंत आपण त्या ठिकाणी सन्मान चिन्ह देऊन सन्मानित केले जाते दोन्ही संघाच्या कर्णधारांना.
राजू
आंबे संघाने टॉस जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण स्वीकारल्याने फलंदाजीसाठी आमंत्रित केले ते म्हणजेच गोंडघर संघाला.
गोंडकर.
यानंतरचा नेक्स्ट मॅच आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. दोन्ही संघाला बेस्ट लक. पुन्हा एकदा जाऊया आपण मैदानाच्या दिशेने. चालू असणारा सामना आपण पाहतोय गुढेघर VS पन्हळी खुर्द या दोन संघांमध्ये. दोन्ही सलामीचे फलंदाज फलंदाजीसाठी जाताना आपल्याला पाहायला मिळतात प्रणय आणि निनाद. गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज क्षितिज. क्षेत्ररक्षण सजवले गेले ते म्हणजेच गुढेघर संघाकडून. यष्टीरक्षक अमोल वैराग पाहायला मिळतोय. शॉर्ट थर्डमॅनला प्रेमला पाहतोय, प्रेम शिगवण यांच्या रूपामध्ये. पॉइंटला खेळाडू पाहायला मिळतोय अजय शिगवण यांच्या रूपामध्ये. शॉर्ट कव्हरला एक खेळाडू पाहतोय रोहन शिगवण यांच्या रूपामध्ये. डीप लॉंग ऑफला एक खेळाडू अविनाश कदम यांच्या रूपामध्ये आपण पाहतोय. त्यानंतर सर्कलच्या आतमध्ये थोडंसं चेंजेस करताना पाहायला मिळतात. पुन्हा एकदा क्षेत्ररक्षणामध्ये थोडासा बदल होतोय. शॉर्ट कव्हरचा क्षेत्ररक्षक रोहन शिगवणला डीप लॉंग ऑफला घेताना पाहायला मिळतात आणि त्या ठिकाणी संचित वैराग शॉर्ट कव्हरला त्या क्षेत्ररक्षणात जाताना पाहायला मिळतात. मिड विकेटला जर पाहायला गेलं तर आदित्य पाहतोय. स्क्वेअर लेग मध्ये आपण कुणालला पाहायला मिळतंय. डीप फाईन लेगला अमयला पाहतोय तर शॉर्ट फाईन लेगला खेळाडू आपल्याला पाहायला मिळतो. पहिला चेंडू क्षितिजांचा पंचांच्या उजव्या बाजूने स्लोवर बाय चेंडूला खेळून काढलाय. ऑन साईडला निघून जातो चेंडू सीमारेषा पार. येतो पहिल्याच चेंडूवरती दमदार षटकार, 6 धावा. 6 धावांनी आघात झाले ते म्हणजेच पन्हळी खुर्द संघाचं. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज क्षितिज. पुढचा चेंडू आहे निना त्यांच्यासाठी. पुन्हा एकदा आता मात्र ऑफसाईडचा चेंडू होता, चेंडूला प्लेसमेंट केलाय शॉर्ट लेग दिशेने. एक धाव पूर्ण झाले, एका धावेने धावसंख्या वाढले.
धावसंख्या झाली ती म्हणजेच 7 ही धावसंख्या. स्ट्राईक वरती प्रणय. बघूया आता प्रणय कशा प्रकारची फलंदाजी करतोय आपल्या संघासाठी. सुंदर गोलंदाजी करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जातोय क्षितिज यांच्याकडे. पुन्हा एकदा पुढचा चेंडू आहे पंचांच्या उजव्या बाजूने. पहिल्या चेंडूला उंच लिडिंग एज लागले, क्षेत्ररक्षकाला झेलची संधी, सोपा झेल पकडला क्षेत्ररक्षकाने आणि संपलाय खेळ तो म्हणजेच प्रणय यांच्या खेळीचा पहिला विकेटचं पतन. प्रणय बाद झाल्यानंतर वन डाऊन फलंदाज जात आहेत किशोर स्ट्राईक वरती. गोलंदाजी मार्क वरती पण एकदा क्षितिज एक ब्रेक थ्रू मिळवून दिलाय. 27 धावा डिफेन्स करायच्या आहेत. एक लो स्कोरिंग मॅच आहे, त्यामुळे क्षेत्ररक्षकांची साथ गोलंदाजाला असणं गरजेचं आहे. धावसंख्या झाली ती 7. 28 धावांचं टार्गेट आहे. 27 धावा बनवल्या गेल्या आहेत गुढेघर संघाकडून. पुन्हा एकदा पुढचा चेंडू, पुन्हा एकदा ऑन साईडला केलंय, झेलची संधी आहे, आदू आहे झेल खाली, पुन्हा एकदा झेल के पुन्हा एकदा back to back, one more wicket gone, Kishore back to pavilion.
आज डांस करेंगे यारो, चाहे बजे सुबह के 4, चलो शर्म को गोली मारो, बड़े ठुमकों की रफ्तार।
Thank you DJ. धावसंख्या झाली ती म्हणजेच 7-7 या धावसंख्येवरती दुसरा गडी बाद झालाय. त्यानंतर न्यू बॅटर मैदानाच्या आतमध्ये जात आहेत श्रेयश, थर्ड डाऊनचे फलंदाज स्ट्राईक वरती जाताना पाहायला मिळतात. बघूया कशा प्रकारचे फलंदाजी करतोय फलंदाज. गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज क्षितिजला आपण पाहतोय, सुंदर गोलंदाजी करतोय आतापर्यंत क्षितिज. पुन्हा एकदा पुढचा चेंडू पंचांच्या उजव्या बाजूने गोलंदाजी मार्कवरती श्रेयस यांच्यासाठी पहिला चेंडू. आता मात्र पुन्हा एकदा निर्धाव चेंडूची सांगता चालय. जोरात टाकला चेंडू गुडलेन स्पॉट होता, सर निघून जातोय श्रेयस यांच्या हातामध्ये. षटक समाप्तीचा इशारा येतोय पंचांचा. एक षटक समाप्ती, धावसंख्या होते 7, 2 गड्यांच्या मोबदल्यामध्ये पन्हळी खुर्द संघाची. पुन्हा एकदा आपण जाऊया डीजे यांच्या माध्यमातून संगीत ऐकू, त्यानंतर पुन्हा एकदा मैदानाच्या दिशेने.
जुगलबंदी पाहायला मिळणार आहे ते म्हणजेच गोलंदाज अमोल वैराग आणि फलंदाज निनाद यांच्यामध्ये. पहिल्या षटक संपते 7 धावा झाल्या 2 गड्यांच्या मोबदल्यामध्ये पन्हळी खुर्द संघाच्या. पहिला चेंडू अमोल वैराग यांचा निनाद यांच्यासाठी. फुलेन तीरावरचा चेंडू पुन्हा एकदा झेलची संधी आहे, बघूया या ठिकाणी झेल बाद मोठा धक्का मिळतोय तो म्हणजे पन्हळी खुर्द संघाला निनाद यांच्या रूपामध्ये सुंदर गोलंदाजीचा नजारा पेश केलाय. Thank you ड्युसे. सुंदर गोलंदाजी, पहिला चेंडू ब्रह्मास्त्र या ठिकाणी वापरले गेले तो म्हणजेच गोलंदाज अमोल वैराग यांच्याकडून फुलेन तिऱ्यावरचा चेंडू होता, यॉर्कर प्रकारचा चेंडू, त्याला हेलिकॉप्टर उडवण्याचा प्रयत्न केला होता निनादने, परंतु तो फटका फसलाय आणि सोपा झेल देऊन पुन्हा एकदा तंबूच्या रेषेने परत पुढचा चेंडू आहे अमोल वैराग यांचा. पुन्हा एकदा आता मात्र स्लोवर पण चेंडूला पुन्हा एकदा फ्लिक केले, चेंडू घेऊन काढलाय ऑनसर दिशेने, चेंडू जातो सीमारेषा पार, येतोय षटकार 6 धावा. दोन्ही एक तेरी तो एक मेरी अशा प्रकारचा खेळ मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतोय. मागच्या विकेट चेंडूवरती विकेट आल्यानंतर पुन्हा एकदा दुसऱ्या चेंडूवरती कमबॅक केले फलंदाजाने. पहिल्या चेंडूवरती षटकार लगावले फलंदाज साईराजने. पुन्हा एकदा पुढचा चेंडू, आता मात्र पुन्हा एकदा ब्लॉक लेंथ वरचा चेंडू आहे, झेलची संधी आहे, झेल खाली कोणता खेळाडू पोहोचणार नाही त्या ठिकाणी. नोमॅन्स लँड मध्ये चेंडू ट्रॅव्हल होतो तोपर्यंत 2 धाव पूर्ण केले गेले आहेत. शॉर्ट लेगला कोणत्या प्रकारचा क्षेत्ररक्षक नाही त्या ठिकाणी, तोपर्यंत 2 धाव पूर्ण होत आहेत आणि 2 धावांनी धावसंख्या वाढली आहे. धावसंख्या जाऊन पोहोचते ती म्हणजेच 15 आहे धावसंख्येवरती. 7 चेंडू आणि 13 धावांची गरज आहे अजून सामना जिंकण्यासाठी. बघूया कशा प्रकारची गोलंदाजी करतात गोलंदाज अमोल वैराग. पुन्हा एकदा पुढचा चेंडू आहे, एज लागते दरम्यानला चेंडू जातोय आणि त्या ठिकाणी एक धाव पूर्ण घेते. आणि त्या ठिकाणी बघा दुसरी धाव घेण्याच्या प्रयत्नामध्ये गडी धाव बाद, मिस कॉल होते, कॉल रिसीव्ह केला जात नाही. पुन्हा एकदा विकेटचे पतन, 1 मोर विकेट गॉन.
बुलाती है मगर जाने का नहीं, बुलाती है जाने का नहीं.
मगर जाने का नहीं, वो बुलाती है मगर.
Thank you. New batter मैदानाच्या आतमध्ये जाताना आपल्याला पाहायला मिळतात फलंदाज ओमकार स्ट्राईक वरती आहेत. आतापर्यंत 4 गडी बाद झाले, धावसंख्या झाली 16. एक चेंडू 4 धावांचा खेळ मैदानाच्या आतमध्ये पूर्ण झाले. गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज पुन्हा एकदा अमोल वैराग गोलंदाजी करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. दुसऱ्या षटकातील काही चेंडू शिल्लक. पुन्हा एकदा पुढचा चेंडू, पुन्हा एकदा बुलक लेंथ वरचा चेंडू अलॉंग the carpet चेंडू खेळून काढलाय. स्ट्रेट निघून जातोय ऑन साईडला. एकदा पुन्हा होते दुसऱ्या धावेसाठी. आता पुन्हा एकदा वन मोर विकेट गॉन. सुंदर क्षेत्ररक्षण कमबॅक केले ते म्हणजेच टीम गुढेघर संघाने. या धावेसाठी गडी बाद झालाय, म्हणजे कमबॅक पूर्णपणे केलंय गुढेघर संघाने. आता मात्र चेंडूंचा खेळ शिल्लक आहे. 5 एक षटकांचा खेळ, एक षटकामध्ये 11 धावा भरवायच्यात, डिफेन्स करायच्यात. गडी बाद झाले आतापर्यंत 5 पन्हळी खुर्द संघाच्या. हा षटक मात्र संपूर्ण निर्णायक षटक असणार आहे. न्यू बॅटर मैदानाच्या आतमध्ये आहेत आदित्य. स्ट्राईक वरती नॉन स्ट्राईक एंड वरती साईराज असतील. एक षटकामध्ये 11 धावा. रोमहर्षक लढत पाहायला मिळेल, ती मात्र शंका नाही. आतापर्यंत क्षेत्ररक्षकांची पूर्ण साथ मिळाली गोलंदाजांना. बघूया पुन्हा एकदा कशा प्रकारची गोलंदाजी करतात गोलंदाज अमय. पंचाच्या डाव्या बाजूने पहिला चेंडू आहे. पहिला चेंडू या ठिकाणी स्लोवर पण हाताळलाय, सरळ निघून जातोय यष्टरक्षकांच्या हातामध्ये. अवे फ्रॉम the body त्या ठिकाणी चेंडू हाताळलाय. गुडले स्पॉट वरती चेंडू सरळ निघून गेलाय. यष्टरक्षकांच्या हातामध्ये धावसंख्या स्थिरावली आहे, त्यामुळे धावसंख्या आहे ती म्हणजे 17 धावा. अजूनही 11 धावांची गरज आहे. बघूया कशा प्रकारची गोलंदाजी करते गोलंदाज अमय. पुन्हा एकदा पुढचा चेंडू, पुन्हा एकदा आता मात्र एज लागते पॉईंटच्या क्षेत्रामध्ये क्षेत्ररक्षक झेल बाद. One more wicket one.
देखतो बायको कशी.
3 चेंडूमध्ये 11 धावा, म्हणजे एक मोठा फटका खेळणं गरजेचं आहे. गोलंदाजाला मात्र आता थोडस शांत गतीने गोलंदाजी करावी लागेल. बघा कशा प्रकारची गोलंदाजी करतोय. गोलंदाज स्ट्राईक वरती न्यू बॅट्समन आहेत रॉय रोहित स्ट्राईक वरती फलंदाजीसाठी आहेत. बघूया पुन्हा एकदा अमय यांचा पुढचा चेंडू आहे आणि पुन्हा धावबादची संधी, गडी धावबाद होत आहेत. पुन्हा एकदा बॅक टू बॅक विकेट जातोय रोहित यांच्या रूपामध्ये. पुन्हा एकदा धक्का मिळतोय पन्हळी खुर्द संघाला. एक धाव पूर्ण होते, दुसऱ्या धावेसाठी कॉल केला जातोय का बघूया. दुसऱ्या धावेसाठी पुन्हा एकदा रनआउटची संधी, धावबाद, वन मोर विकेट गॉन. पाहायला गेलं तर 8 विकेट या ठिकाणी मिळवल्या आहेत गुढेघर संघाने. सुंदर त्या ठिकाणी क्षेत्ररक्षणाचा नजारा पेश केलाय सर्व क्षेत्ररक्षकांकडून. खास करून आपण जर क्षेत्ररक्षण पाहायला गेलं तर आदित्य असेल, कुणाल असेल, त्यानंतर अविनाश यांच्याकडून देखील सुंदर प्रकारचे क्षेत्ररक्षण पाहायला मिळालंय. पुन्हा एकदा पुढचा चेंडू गोलंदाजी मार्कवरती अमय जोरात टाकतो चेंडू, बॅटच्या पट्ट्यामध्ये येत नाही. पंच पुन्हा एकदा डान्सिंग डाऊन मध्ये सांगतायत की it's wide. वाईडच्या रूपामध्ये एक अतिरिक्त धाव मिळते. एका धावेने धाव संख्या वाढते, धाव संख्या पोहोचते ती 19 या धावसंख्येवरती. एक चेंडू आणि 9 धावांची गरज आहे. एक्स्ट्रा करण्याच्या प्रयत्नामध्ये त्या ठिकाणी व्हाईटची अवांतर धाव मिळते ती म्हणजेच पन्हळी खुर्द संघाला. बघूया पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज तयार, पुढचा चेंडू आहे आणि आता मात्र लिडिंग आहे, झेलची संधी, झेलबाद, सामना विजय संपादन केले ते म्हणजेच गुढेघर संघाने. नाणे खणखणीत वाजवून दाखवताना पाहायला मिळतात. एकूण ज्या ट्रॉफी आम्ही या पटकावल्यात, कशा प्रकारे पटकावल्या याचा जिवंत उदाहरण मैदानाच्या आतमध्ये दाखवताना पाहायला मिळत आहेत गुढेघर संघ. Good luck.